हाय, हॅलो, नमस्कार. तर मी सीमा आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा हा व्हिडिओ आहे की ब्लाऊजचा हा जो ट्रेंडिंग गळा आहे, म्हणजे असं मंदिरचा जसा क कलश असतो ना तशा टाईप बोटनेकमध्येच ह्या बॅक साईडला जो खूप जास्त ट्रेंडिंग आणि ब्रायडल म्हणजे नवरीसाठी वगैरे तर खूप जास्त हा ट्रेंडिंग चालणारा गळा आहे. तर तो गळा कसा शिवायचा आणि कॅनव्हास पेपरवरती कसा कट करायचा हे मी या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हे बघू शकता, हा कॅनव्हास पेपर आहे, त्याच्यावरती मी दहा इंच लांबी सॉरी रुंदी आणि अकरा इंच लांबी असा हा पेपर घेतलेला आहे. तर खरं तर एवढा मला लागत नव्हता, पण मी थोडासा जास्ती एक्स्ट्राचा घेतला आणि मग हे अशा पद्धतीनं मी हा कट करून घेतला. तर याच्यावरती आता गळ्याची जी मार्किंग आहे म्हणजे मेजरमेंट वगैरे टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने सेंटरला फोल्ड केला आणि फोल्ड करून जी आपण गळा रुंदी टाकतो त्या पद्धतीनं मी गळा रुंदी टाकली आणि खालच्या साईडनी एक इंच म्हणजे मार्जिन ठेवलं, म्हणजे खालच्या साईडने आपण जे एक्स्ट्रा वरतून कपडा लावून फोल्ड करतो त्यासाठी. तर हे खूप म्हणजे सोपा आहे तसा, खूप अवघड नाही आहे. तर अशा पद्धतीनं हा असा बॉक्स तयार करून घेतला, म्हणजे जे आपण आकार देणार आहोत ना तर ते आकार आपल्याला व्यवस्थित येतो आणि खालच्या साईडनी एक इंच मार्जिन सोडलंच होतं. आणि खरं तर हा गळा खूप जास्त ट्रेंडिंग आहे, म्हणजे बऱ्यापैकी आपण पाहतोय की नवरीच्या ब्लाऊजला हा असाच गळा असतो, म्हणजे एकंदरीत पान आकारासारखा, पण मध्ये एक कर्व असतो. तर त्याच्यामध्ये एक एक लटकन जर लावले ना तर हा गळा खूप सुंदर दिसतो आणि छान पण वाटतो. नेहमी नेहमी तेच तेच गळे शिवण्यापेक्षा वेगळं काहीतरी लुक पण वेगळा येतो आणि छान पण दिसतो. म्हणजे बघा, हे मी आकार देऊन घेत आहे की मला हे कॅनव्हास पेपर म्हणजे कट करायला नंतर बघा आकार किती छान आलाय. तर मग एकदा सरळ फोल्ड केला होता तर तो सरळ करून पाहिलं आकार व्यवस्थित आलाय का कसा ते, आणि मग परत ब्लाऊज पीसवरती ठेवून म्हणजे जे मी ब्लाऊज कटिंग केलं होतं त्याच्यावरती ठेवून पाहिलं की बसतोय का व्यवस्थित. आणि मग जे दुसरी साईड होती बॅक साईड त्याची कॅनव्हास पेपरची, असं ठेवलं ना की ते दिसतं बरोबर, ट्रान्सपरंट आपण पेननी केलेलं असतं ना तर ते लगेच दिसून येतं. मग ते दोन्ही साईडने आखून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावर टीप मारायला बरोबर त्याच्यावरती टीप येते, मागे पुढे होत नाही आणि एकदम व्यवस्थित आणि बरोबर हे येतं. मग जे माझ्याकडं एक्स्ट्रा म्हणजे अस्तरचा कपडा उरला होता तर तो जोडून घेतला आणि त्याच्यावरती हा कॅनव्हास पेपर जोडून घेतला आणि साईडनी जे एक्स्ट्राचं होतं ते कट केलं आणि आपण एक फोल्ड सिंगल फोल्ड करतो ना तर ते फोल्ड पण करून घेतलं. म्हणजे नंतर पलटी केल्यावरती डायरेक्ट हात शिलाई करायची किंवा लेस वगैरे, लेस लावणार आहे मी याला, तर लेस लावायची असल्यावरती मग ते हात शिलाई वगैरे एवढी गरज पडत नाही करायची. तर मग हा वरतीच वरचा जो गळा होता तीन इंच खाली घेतला होता तर तो कट करून घेतला, म्हणजे मला सेंटर काढून बरोबर त्याचं सेंटर पॉईंट काढून मग ते क व्यवस्थित जोडता येतं. कारण काय होतं अशा वेळेला ना हे वरच्या साईडनी जोडण्यात येतं ना, मग ते मागे पुढे सरकतं किंवा थोडासा क्रॉस होतो किंवा एक त्याचे जे टोक वगैरे आहेत तर ते बरोबर सेंटरला आलं म्हणजे छान दिसतं आणि फिनिशिंगमध्ये दिसतं. तर मग हे अशा पद्धतीने एक असा छोटासा नॉच मारून घेतला खाली पण आणि वरती पण, म्हणजे सेंटर बरोबर आपल्याला लक्षात येईल. आणि वाटलं तर थोडंसं एक तर खडूनी वगैरे मार्किंग करून घ्या किंवा असं नख वगैरे मारून घेतलं तरी चालेल व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर अशा पद्धतीनं जो मी हा कॅनव्हासवरती गळा बनवून घेतला होता तर तो गळा मी त्याच्यावरती ठेवला आणि बरोबर त्याचे जे सेंटर पॉईंट आहेत ना ते पहिले मॅच करून घ्यायचे, म्हणजे काय आपल्या गळ्याचं जे सेंटर आहे तर ते सरकणार नाही आणि मागून दिसायला पण वेगळं काही वाटणार नाही. बघा म्हणजे थोडासा वेळ लागला तर लागू द्या, वेळ लागला तरी चालेल, तिथं पाच दहा मिनिटं एक्स्ट्रा गेले तरी चालतील. पण हे असं करायचं की परत याला उसवत बसा, काढा, थोडंसं सरकले, हे असं नाही व्हायला पाहिजे. बरोबर तुम्ही मॅच करून बघा तुम्हाला खाली किती ठेवायचं आहे, म्हणजे बरोबर त्या मार्जिनपर्यंतच येते का, इकडे तिकडे सरकत नाही, वर होतंय का, हे थोडंसं एक जास्त वेळ गेला तरी चालेल, पण हे जोडताना ना व्यवस्थित आणि थोडंसं सावकाश जोडायचं. आणि टीप मारताना पण हळूहळू टीप मारायची, खूप जास्त फास्टमध्ये टीप मारायची नाही. तर अशा पद्धतीनं मी सर्व त्याचे सेंटर पॉईंट वगैरे मॅच करून घेतले आणि टीप मारायला सुरुवात केली. आणि टीप मारताना पण एकदम मी हळूहळू टीप मारत घेतली आणि जे त्याचे कॉर्नर आहेत म्हणजे जे पॉईंट आहेत तर तिथे पण व्यवस्थित मशीन सुई खाली टेकवून मग ब्लाऊज पीस फिरवला आणि अशा पद्धतीनं सर्व त्याचे जे कॉर्नर सर्व ते जी मी पेननी मार्किंग केली ना त्याच्यावरूनच टीप मारून घेतली, म्हणजे गळा अजिबात इकडे इकडे सरकणार नाही आणि गळ्याचा जो आकार मी दिला होता तर तो पण व्यवस्थित येईल, अजिबात तो गळा म्हणजे आकार जो दिलाय तर तो व्यवस्थित दिसला पाहिजे, त्यासाठी व्यवस्थित टीप वगैरे मारून घेतली. आणि मग जो एक्स्ट्राचा कपडा आतला होता आधी थोडासा असा कट मारून घेतला आणि तो पूर्ण कपडा कट करून घेतला. म्हणजे खूप इथे कट करताना ना एक काळजी घ्यायची की खूप पण जास्त कट ठेवायचा नाही आतमध्ये. आपल्याला वाटतं थोडंसं त्याचे दोरे वगैरे निघतील आणि थोडंसं जास्त ठेवूया, तर नाही ठेवायचं. कारण काय होतं ना ते आपण ज्यावेळेस आता गळा पलटी करतो ना तर त्यावेळेस तिथं खूप जास्त मार्जिन राहिलं ना तर ती गळ्याचं जे फिनिशिंग आहे ते बसत नाही. आणि जे कर्व जिथं असतात ना तिथं कधी पण असे कट मारायचे आणि जे टोक आहे तिथं पण एक असे कट वगैरे मारून घेतले आणि मग ते आता मला नंतर पलटी करायचा होता गळा. तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा आणि नक्की असा या पद्धतीनं तुम्ही गळा जोडून बघा, खूप छान आणि फिनिशिंगमध्ये येतो. आणि आपल्या जर चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल किंवा नवीन असाल तर आपल्या आनंदी जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा किंवा अजून कुठल्या नवीन एखाद्या डिझाईनबद्दल वगैरे तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल तर तसं पण कमेंटमध्ये नक्की सांगा, मी जरूर त्यावरती व्हिडिओ करेन. आणि या पद्धतीनं माझे सर्व कट वगैरे मारून झाले. आणि जे आपण हे असं छोटं छोटं पडतं ना तर ते नक्कीच साफ करायचं मशीनवरून, कारण कधी ते जाईल मशीन म्हणजे कपड्याच्या खाली जाईल आणि एखाद्या वेळेस ते आपलं टीप मारताना टीपमध्ये पण ते येतं आणि मग ते मध्येच कुठंतरी ते आल्यासारखं दिसतं, एखाद्या वेळेस चुकून हुकून बघितलं नाही, साफ वगैरे करून घेतलं नाही तर. मग ते खालच्या साईडने टीप मारायची राहिली होती, ती टीप मारून घेतली. आणि हा गळा जो आहे तो आता आपण अस्तर आतल्या साईडनी पलटी करणार आहोत. म्हणजे मी म्हण टीप मारून घेतली तरी चालते, पण जर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही नक्कीच याच्यावरती इस्त्री वगैरे करून घ्या. इस्त्रीने काय होतं अजून छान बसतो. टीप जर मारली, टीप मारण्यापेक्षा काय काय वेळेस टीप मारताना ना थोडाफार कपडा इकडे इकडे सरकतो आणि मग ते मध्येच अस्तरचा कपडा येतो किंवा मग मध्येच हे म्हणजे मागे पुढे होतं, ते चांगलं नाही दिसत. त्यापेक्षा जर जमलंच तर मग आता इथं जास्त असे कॉर्नर वगैरे होते ना, तर मग त्यामुळे म्हटलं ह्याला इस्त्रीच करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित बसेल आणि एकदम फिनिशिंगमध्ये पण छान दिसेल. बघा तुम्ही आकार पण किती छान दिसतंय. आणि कधी पण जरी इस्त्री इस्त्री केली ना तर ते म्हणजे ब्लाऊजला अजून जास्त फिनिशिंग दिसते. तर बघा आकार हे छान आला होता. तर मग हे क्रॉसमध्ये पट्ट्या काढून घेतल्या होत्या, मला पायपिंगसाठी पाहिजे होत्या. मग मागचे टक्स वगैरे टाकून घेतले आणि दोन्ही साईडला टक्स टाकून, मी तर चार इंचाचे उभे टक्स देते, तुम्ही किती देता ते नक्की कमेंट करून सांगा. आणि चार इंचाचे दोन्ही टक्स देऊन बॅ बा खालची जी पट्टी जी असते, आणि हां इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की कधीच ब्लाऊज ना असं म्हणजे नाही का अस्तर आणि जे मेन ब्लाऊज पीस आहे त्याला ते खालच्या साईडने टीप मारून पलटी नाही करायचं. कधी पण ना खालची जी पाठीची बॅक साईडची जी पट्टी असते तीच पट्टी लावायची. थोडं एकच टीप जास्त मारावी लागते, जास्त नाही मारावी लागत. आणि जे साईडनी ना एक अर्धा इंच वरच्या साईडनी म्हणजे साईडनी कट मारायची, अर्धा इंच वरच्या साईडला थोडीशी टीप घ्यायची. म्हणजे काय होतं आपण तिथं टक्स मारलेले असतात तर त्यामुळे ना थोडासा असा जो ब्लाऊजचा बॅक साईडचा खालचा भाग आहे तो असा कर्व झाल्यासारखा दिसतो. तर त्यामुळे ते सरळ दिसण्यासाठी आणि फिटिंगला पण सरळ बसतं, म्हणजे आपल्या कमरेला साईडून ते खाली येत नाही. मग त्यासाठी आपण हे अर्धा इंच वरती घ्यायचं असतं, मग बरोबर ते बसतं. मग जे एक्स्ट्राचा आहे कपडा वगैरे तर ते कट करून घ्यायचा, म्हणजे आपली फिनिशिंग पण व्यवस्थित येते. तर मी ह्या साडीला ना पूर्ण अशी लेस लावली होती, तर त्याच पद्धतीने मी ब्लाऊजला स्लीव्जला पण लेस लावून घेतली होती. तर बघा हे खरं तर लेस लावताना राहायला व्हिडिओ करायचा. तर बघा हे क्रॉसपट्टी पण किती एकदम बरोबर समोरासमोर, टक्स पण एकदम समोरासमोर असे आले पाहिजेत, म्हणजे नाही का आपला ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसतो आणि कोणाची कंप्लेंट पण येत नाही. हे बघा अशी लेस लावली आहे आणि स्लीव्जला पण लेस लावली.
कारण पूर्ण साडीला लेस लावलेली आहे, म्हणजे विकत आणून पूर्ण साडीचीच लेस होती तर ती विकत आणून लेस लावली आहे. खूप सुंदर दिसत आहे आणि फिनिशिंग पण छान आलेली आहे आणि लेसमुळे पण अजून लुक थोडासा छान दिसतोय. आणि जे तिथं कॉर्नर आहेत ना, तर इथे कॉर्नरला मी थोडंसं लटकन टाईप वगैरे बघते काय भेटतंय ते किंवा काय लावता येईल ते, आणि मग लावून हे बघा, हे खालची साईड आहे ना तर ती एकदम सरळ दिसते, अजिबात असं खाली कर झाल्यासारखं दिसत नाही. आणि हे इथल्या साईडला मी थोडंसं वरती घेतल्यामुळे ना तर ते व्यवस्थित दिसतं. अशा पद्धतीनं ही लेस लावून तुम्ही पण हा असा नक्की ट्रेंडिंग गळा ब्लाऊजचा शिवू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. बघा, हे माझ्याकडं फ्लावर होतं, मी ठेवून पाहिलं, खरंच ते खूप छान दिसत होतं. असं काहीतरी बटन वगैरे लावावं म्हणतीये, बघू आता काय जे पॉसिबल भेटेल ते लावून तिथं, आणि छान दिस छान पण दिसते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.